औक्षण तसंच पुष्पवृष्टी करून कुचन प्रशालेत विद्यार्थ्यांचं स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आलं.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत नवप्रवेशित विद्यार्थ्यांचं औक्षण करून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते इयत्ता पाचवी ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं वाटप करण्यात आली. यावेळी नवप्रवेशित विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हा ओसांडून वाहणारा होता. कार्यक्रमाची सुरुवात माता सरस्वतीच्या पूजनानं करण्यात आली. पल्लवी ननवरे यांनी सरस्वती वंदना घेतली. यानंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे विश्वस्त तथा शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली हे होते. या प्रसंगी प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे तसंच सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी तसंच पालकवर्गाची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. सूत्रसंचालन प्रशालेच्या ज्येष्ठ शिक्षिका सविता चिप्पा यांनी केलं.